हार्मोनियम सहित. र सू जाधव एक उत्तम तंत्रज्ञ, त्यांच्या तंत्रज्ञाला खरोखर तोड नाही. आणि एवढंच नाही तर थोडक्यात सांगायचं म्हणजे ऑल ओव्हर टेक्निशियन. असं काही नाही की तुमचं कॉमेट इंजिन बिघड म्हणून त्याला येत नाही, का तुमची एखादी अगदी नाजूक घड्याळ इलेक्ट्रॉनिक बिघडली तिला त्यांना पाहता, असं काहीच नाही. सर्व क्षेत्रात अगदी निपुण असलेला हा माणूस आणि निसर्गदत्त स्वतःची तब्येत वगैरे सगळी चांगली असलेला माणूस.
बाहेर जा.
र सू जाधव सरांना मला नाही वाटत कोणी बिमार पडेल पाहिला असेल, कारण ते स्वतःच एक डॉक्टर आहेत आणि स्वतः डॉक्टर असल्यामुळं पुढं आता सध्या वातावरण बिघडून काय बिमारी येईल हे त्याला आधी कळतं. त्यामुळं ते त्याचा इलाज सगळं अगोदर करणारे र सू जाधव सर हे एक डॉक्टरसुद्धा आहेत तुमच्या माहितीसाठी. आणि मेहुणा राजात बरेच त्यांना डॉक्टरसुद्धा म्हणतात. तर असे एकूण बहुआयामी व्यक्तिमत्व आणि त्यांच्या जीवनसाथी सौ लता वहिनी या त्यांच्या आयुष्यात आल्यात आणि खरोखर दोघांनी हा त्यांचा संसार गाडा, त्याचप्रमाणे र सू जाधव सरांचे सगळे गुण झाले, परंतु कोणत्याही एका उत्तम पुरुषामागे किंवा यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो म्हणतात. तर वहिनींनी सुद्धा, कारण यांना तोंडातून काही वस्तू मागणं आणि हातात भेटणं जर लवकर झालं तर ठीक, नाही तर थोडंसं जरा म्हणजे छोटे खाणी तापड स्वभाव थोडक्यात.
हे खरं सांगितलं तुम्ही.
हा?
हे खरं सांगितलं.
असा इस्तू यांनी जीवनभर सांभाळला. परंतु विस्तव या अर्थानं म्हणतो की खूप तापड स्वभावाचे आणि असे जाधव सरांच्या या जीवनसाथी ताई यांनी खरोखर त्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, बऱ्याच वेळेस अशा काही मिटिंग असतात इलेक्शन ड्युटी सारख्या की जुन्या काळामध्ये एक एक दीड दीड वाजता उठून स्वयंपाक पाणी करून सगळं आटपून द्यावं लागत होतं. अशा या सगळ्या आयुष्यात त्यांनी सुद्धा त्यांच्या बऱ्याच ड्युट्या तिकडे डावरगावला असतील, वाघजाईला असतील, इकडं मेवणाराजीत असतील आणि सर्व सर्व कामाच्या सगळ्या ड्युट्यांचा हातभार लावण्याचं काम त्यांचं अगदी सगळ्या गोष्टी वेळीच जेव्हाच्या तेव्हाच करून देण्याचं काम त्यांनी सुद्धा केलं आहे. तर त्यांना सुद्धा या सेवापूर्तीच्या निमित्तानं त्या सुद्धा खरोखर त्या सत्काराच्या तेवढ्याच भागीदार आहेत. त्यामुळं आजच्या या सेवापूर्ती निमित्तानं मी अध्यक्ष तथा प्रमुख अतिथींना विनंती करतो की आजचा मुख्य सत्कार या श्री र सू जाधव सर आणि लता वहिनींचा या उभयतांचा सत्कार अध्यक्ष आणि प्रमुख अतिथी तथा सर्व विचारमंचाला विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.